नमस्कार, मी उमा चिट्ट्याला TSTV news करिता आजची विशेष बातमी. स्वर्गीय लता मंगेशकर यांच्या 96व्या जयंतीनिमित्त मराठी हिंदी सुमधुर करोके गाण्याचा कार्यक्रमाचे आयोजन. सोलापूर नक्षत्र कराओके सिंगिंग अकॅडमी सोलापूर या संस्थेतर्फे भारतरत्न गान कोकिळा स्वर्गीय लता मंगेशकर यांच्या 96व्या जयंती दिनानिमित्त मेरी आवाज ही पहचान है या सदराखाली मराठी, हिंदी सोलो व ड्युएट सुमधुर गीतांची सुरेख मैफिल कार्यक्रम सारस्वत ब्राह्मण मंगल कार्यालयात आयोजित केला होता. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सामाजिक कार्यकर्ता दीप्ती देसाई, भारती पटेल, हरिओम विणकर बाग बहुउद्देशीय संस्थेचे उपाध्यक्ष बालाजी जंगम, संचालक लक्ष्मीकांत दंडी हे होते. कार्यक्रमाचे नियोजन नक्षत्र कराओके अध्यक्षा श्रीमती सुनंदा शेंडगे, प्रशिक्षक प्राध्यापक अनिल लोंढे सर यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे उपाध्यक्ष कृष्णा हनगल, सेक्रेटरी उदय शिंदे, खजिनदार राधिका नानजकर, सल्लागार हिरालाल धुळम यांनी परिश्रम घेतले. संस्था स्थापन झाल्यापासून 33वे पुष्प कार्यक्रम होता. स्वर्गीय लता मंगेशकर यांनी गायलेले हिंदी मराठी गाणे प्रत्येक कलाकाराने सुंदर गायले, प्रत्येक श्रोत्यांचे मन जिंकले. सदर कार्यक्रमाला नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे लक्ष्मीकांत दंडी आपल्या मनोगतमध्ये नक्षत्र कराओके संस्थेने आतापर्यंत अनेक गायकांना तयार करून त्यांना गायनाच्या इव्हेंटमध्ये संधी दिली. तसेच 18 ऑक्टोबर 2025 रोजी धनत्रयोदशी दिवशी पहाट गाणी गाण्याचे कार्यक्रम नक्षत्र कराओके सिंगिंग अकॅडमी या संस्थेच्या द्वारे ओम विणकर बाग बहुउद्देशीय संस्थेकडून आमंत्रण देण्यात आले. सदर कार्यक्रमाचा आनंद घेण्याचे आवाहन सर्वांना करण्यात आले. गायन केलेले गायिकेचे नाव आशा प्रशाळे, उमा हनगल, सुनीता गायकवाड, शुभांगी कुलकर्णी, वर्षा घोडके, राधिका नानसकर, शोभाबाई, सुवर्णा थिटे, राजेश्री शिंदे, अमोलिका गांजाळे, रेखा आठवले, वंदना वाघमारे, सुजाता पडनार, मनीषा कांबळे, तसेच गायक अशोक मैंदर्गीकर, कृष्णा हनगल, उदय शिंदे, शब्बीर विजापुरे, सचिन वाकडे, रवींद्र अफजलपूरकर, संगमनाथ नागोजी, प्रमोद कानडे, रुक्साना दौलताबाद, राजकुमार कोकळगी, राहुल टिळक, प्रसाद भालके, मुकुंद लिमये, चिरंजीव अंश शिंदे असे अनेक जण उपस्थित होते.